ती सभा काही कारणास्तव प्रदेशाध्यक्षांची काल रात्रीच रद्द झाली, कारण की प्रदेशाध्यक्षांना काही अर्जंट काम आलं मुंबईला, त्यांच्यामुळे त्यांचं येणं नाही होत आज. त्याच्यामुळे आपले महाराष्ट्राचे राज्याचे जे लाडके आपले महसूल मंत्री आहे, आपल्या अमरावतीचे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, हे त्या सभेमध्ये आता ते हे सभा घेणार आहे. एक मोठी भव्य दिव्य सभा आम्ही आयोजित केलेली आहे. असंख्य लोक कार्यकर्ते या सभेला येणार आहेत. आणखी माझं सगळ्यांना आव्हान आहे की जे जे लोक हा व्हिडिओ पाहत आहेत, तुम्ही सगळ्यांनी आपले कामं सोडून या सभेला यायला पाहिजे, कारण की बावनकुळे साहेब अमरावतीचं पुढचं 5 वर्षाचं जे नियोजन आहे, जे विजन आहे, अमरावतीचं विजन जे आम्ही करत आहोत भाजप, त्याच्याबद्दल ते डिटेलमध्ये बोलणार आहे. एक अतिशय महत्त्वाची सभा आहे आणि अमरावतीकरांकरता एक अतिशय चांगली माहिती पुढचे 5 वर्षाची आपण देणार आहोत.
एकूणच काय चित्र दिसत आहे? आपण ज्या प्रकारे प्रचार सभेमध्ये जाता, प्रचार सभा करत आहे, काल बावनकुळे साहेबांनी सुद्धा दौरा केला.
कालच्या सभा तर फारच चांगल्या झाल्या. लहान सभा होत्या त्या, आम्ही 4-5 केल्या सभा कालच्या. पण एक अतिशय पॉझिटिव्ह वातावरण दिसलं सभेमध्ये. लोक उत्स्फूर्तपणे स्वतःहून आले होते या सभेमध्ये. आणखी एक ज्याला आपण म्हणतो ना की पॉझिटिव्हिटी दिसते आपल्याला, इलेक्शनच्या पहिले जी एक पॉझिटिव्हिटी दिसते ती आम्हाला कालच्या सगळ्या सभेमध्ये दिसली. लोकांचं इंटरॅक्शन पालकमंत्र्यांसोबत फार चांगलं झालं. साहेबांची बोलायची जी शैली आहे आणि ज्या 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 पद्धतीने ते लोकांशी संवाद साधतात, खरंच एक अतिशय चांगला एक्सपिरियन्स आला आम्हाला. तर मला वाटते की आता ह्या सभा ज्या झाल्या, ज्या ज्या प्रभागात झाल्या आणि ज्या त्याच्यामध्ये एकदम चांगलं झालेलं आहे सगळं आणि पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे. भाजपला आमच्या सीटा काढायचं काही प्रॉब्लेम येणार नाही. आमचा जो स्वतःहून स्वतःची मेजॉरिटी घेऊन महापौर बसवायचं आमचं जे एक निर्णय, आमचं जो एक स्वप्न होतं ते आम्हाला वाटतं आता पुरताच येणार आहे.
जर बहुमतमध्ये नाही भाजप आली तर मग महायुती सरकार
नाही, बहुमतमध्ये आम्ही काय त्याच्यात काही बोलण्यात काही अर्थ नाही आहे. येणार नाही येणार, पण हे गोष्ट नक्की आहे की महापौर आमचाच बसेल भाजपचा आणि आम्ही सिंगल हँडेडली बसू महापौर.
धन्यवाद.